नमस्कार, कशा आहात तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. माझं नाव आहे sima khobragade. मी राहते पडसल्ला, जिल्हा नागपूर आहे आणि मी माझं माहेर आहे नागभीडचं, जिल्हा चंद्रपूर आहे. आणि याच्या अगोदर मी व्हिडिओ काढली होती माझ्या माहेरचं, तर मी तिथचंच रुटीन शेअर करत होती, तुम्हाला अगोदर दाखवत होती त्या व्हिडिओमध्ये. तर काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी सात आठ महिने व्हिडिओ काढण्यास बंद केली होती. तर मी पुन्हा आणखी व्हिडिओ काढण्यास सुरुवात करणार आहे. तर प्लीज प्लीज खूप खूप सपोर्ट करा मला आणि माझ्या मुलाचं आणि माझ्या मुलीचे तुम्हाला रुटीन दाख मोबाईलमध्ये रोजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर खूप खूप सपोर्ट करा. आणि हे रूम आहे आमची, किर्याची आहे रूम, तुम्हाला दिस दिसू शकते. आणि पाळण्यामध्ये माझा मुलगा झोपलेला आहे आणि दिवाणावरती मुलगी झोपलेली आहे. मुलगा दहा महिन्याचा आहे आणि मुलगी तीन वर्षाची आहे. तर प्लीज खूप खूप सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. आणि जे चॅनलवरती नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.